चांगले चांगले घरचे लोक दिसता जी तुम्ही. हे धंदे कधीपासून धरल्या म्हणतो? धरा लागते तर भाऊ, जेव्हा घरचे नाही देत खाऊ. अय्यो मा, नाही व मा, नाही व मा म्हणतलं मारलं न माझ्या मायेनं. दादा पकडून काढलं न घराच्या बाहेर माझ्या बापानं.
बे, तुम्ही पोरं जरी असले लहान, तरी बापू तुमची कीर्ती मोठी महान. सेवक, नित्य नियम पाळा आणि यायचे गरम तेलामध्ये भजे काढा.
वा यमदेव बाबा वा, किती मस्त शायरी होती जी.
अबे, बाल्टी भरली का नाही सांगा.
कटप्पा, बाहुबली को किसने मारा?
अबे, कोण कटप्पा बे?
मजाक केलो बाबा, तसाच दिसतेस तू. नाव सांगा बाबाजी तुमचा.
काशीनाथ विश्वनाथ झुलतुडे.
हा, कोणत्या वर्षी मेला तुम्ही पृथ्वीवर?
वय 59.
हा, नरकामध्ये जावा आता तुम्ही.
जसा तुम्ही हिरा उचलाल तसेच या भिंतीतून पृथ्वीवर जाण्याचे दरवाजे चालू.
हा? बुडगे बाबा, तू आता आपल्या नातवाले चोर बनवशील? आम्हाला चोर बनवण्यापेक्षा बुडगे बाबा.